शासकीय विश्रामगृह अहमदपूर येथे दिव्यांग आधार संघ लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची उपस्थिती होती. लातूर, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी दिव्यांगाच्या समस्या व अडचणी दिलीपराव देशमुख यांच्या समोर मांडून दिव्यांगाच्या लढ्यात दिव्यांगासोबत राहून त्या सोडवण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती केली असता दिलीपराव देशमुख यांनी मराठवाड्यातील दिव्यांग बांधवांना अडीअडचणी शासनाकडे प्रभावीपणे मांडून त्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील असे उपस्थितांना आश्वासित केले. या प्रसंगी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर, महाराष्ट्राचे अध्यक्ष जाधव सर, नांदेड जिल्हा अध्यक्ष कैलास भालेराव, हिंगोली जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा पूजा मनोहर, महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रंगनाथ मटकुळे, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष रजाक शादुल सय्यद आदीची उपस्थिती होती. Republic Maharashtra news.